नमस्कार, मी kailasJambhule, Parmatma Ek YouTube channel नागभीडमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी या बारा वर्षातून येणाऱ्या शुद्धीकरणाच्या त्यागाच्या कार्यामध्ये आलेला अनुभव मी व्यक्त करत आहे. वीस सात दोन हजार पंचवीस रोज रविवारला रात्री दहा वाजता आमच्या घराच्या पायरीजवळ साप निघाला व तो साप माझ्या पुतणीला दिसलं. माझ्या पुतणीने मला बोलवलं, काका तुमच्या घराच्या शेजारी साप आहे. मग तो साप मी बघितला. रात रात्री लाईट गेली असल्यामुळे तो साप दिसत नव्हता. काही वेळाच्या नंतर लाईट आली, तो साप मग दिसला व तेवढ्यात आमच्या परिसरातले जे लोक आहेत ते जमा झाले आणि सापाला मारण्यासाठी काड्या बिड्या आणले. मी ना त्यांना म्हणलं की आमचे त्यागाचे कार्य सुरू आहेत, आम्हाला या त्यागाच्या कार्यामध्ये कोणाला मारायला जम जमत नाही, सापाला बी मारायला जमत नाही असं सांगितलं त्यांना. तर ते त्या सापाला मारा मारत होते, पण मी ना म्हणलं मारण्यापेक्षा त्याला सोडून द्या. तर मी तिथून आतमध्ये आलो. आल्याच्या नंतर भगवंताला विनंती केली, भगवंता आमचे त्यागाचे कार्य सुरू आहेत आणि या त्यागाच्या कार्यामध्ये हा साप आमच्या पायरीजवळ आलेला आहे, तर बाबा हा साप जिथून आला तिथं गेला पाहिजे आणि आमचे त्यागाचे कार्य चांगल्या पद्धतीनं पार पडले पाहिजे, आमच्याकडून काही चुका झाल्या नाही पाहिजे, असा योग भगवत भगवंताजवळ ठेवलं आणि तो साप तिथून काही वेळाच्या नंतर चालला गेला. आपण सत्यमर्यादा प्रेमाचं आचरण केलं तर भगवंत सदाही आपल्या पाठीशी राहते आणि त्यागाच्या कार्यामध्ये अनुभव येतात आणि त्या अनुभवाच्या माध्यमातूनच आपल्याला शिकायचं आहे. हा मार्गच अनुभवाचा आहे. या मार्गामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्यावर जे दुःख दुःख होते ते एका भगवंताच्या माध्यमातून ते आपले दुःख परिपूर्ण दूर झाले आणि या मार्गामध्ये जे दुःखी कष्टी लोक आहेत त्यांचं दुःख दूर होऊन त्यांना सुख शांती समाधानी मिळाली. आपण तत्वशब्द नियमाने वागलो तर भगवंत सदाही आपल्या पाठीशी राहते. आपण आपल्या परिवारामध्ये किंवा कुठंही इतरत्र गेल्यावर भगवंताला प्रणाम करून निघाला पाहिजे, तर भगवंत आपल्या सदाही पाठीशी राहते. आपण तत्वशब्द नियमाने वागण्याचा प्रयत्न करावा तरच भगवंत आपल्या जवळ चोवीस तास राहते. नमस्कार.